ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गाची सुधारित यादी प्रसिद्ध. GR दिनांक 9 जानेवारी 2025. राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्गाची सुधारित यादी प्रसिद्ध करण्यात आलेली असून याबाबत सुधारित इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास प्रवर्ग आणि विशेष मागास प्रवर्गाची अद्ययावत यादी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दिनांक 26 सप्टेंबर 2008च्या पत्रानुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील जाती जमाती संदर्भातील नियमन इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत करण्यात येते. तसेच विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग व विशेष मागास प्रवर्गाचे जाती प्रमाणपत्र देणाऱ्या व त्यांची पडताळणी करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्यांना तसेच मागासवर्गीयांचे लाभ लागू करताना सदरू यादीचा उपयोग व्हावा याकरिता सुलभ संदर्भाकरिता एकत्रित संकलन स्वरूपाची यादी सदर शासन निर्णयाद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदरची यादी ही संकलन स्वरूपाची असून मागासवर्गीय जाती जमातीच्या निश्चितीकरिता तसेच त्या त्या मागास प्रवर्गाचे लाभ लागू करताना सदर जाती आणि जमातींचा ज्या शासन निर्णय व आदेशानुसार समावेश करण्यात आला आहे तो शासन निर्णय व आदेश ग्राह्य धरण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. प्रवर्ग निहाय विमुक्त जाती अ आरक्षण 3%, भटक्या जमाती ब आरक्षण 2.5%, भटक्या जमाती क 3.5% आरक्षण, तर भटक्या जमाती ड 2% आरक्षण आणि इतर मागासवर्ग 19% आरक्षण. सदर प्रवर्ग निहाय सुधारित जातींची यादी सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar यासारखे सविस्तर शासन निर्णय बघण्यासाठी ब्रह्मांड न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेअर करून लाईक देखील करा. धन्यवाद.